मागासवर्गीयाला बेकायदेशीररित्या घराबाहेर केले, चोलामंडल फायनान्स विरोधात छावा संघटनेचे आमरण उपोषण. मागासवर्गीय समाजातील विजय एकनाथ लोंढे यांना बेकायदेशीररित्या त्यांच्या घरातून बेदखल करण्यात आले असून या अन्यायाच्या विरोधात सह्याद्री छावा सामाजिक संघटनेने आज दिनांक 7 ऑगस्ट 2025 पासून जिल्हाधिकारी कार्यालय अहमदनगर येथे आमरण उपोषण सुरू केले आहे.
विजय एकनाथ लोंढे, राहणार नवनागापूर, वडगाव रोड, माऊली अपार्टमेंट. आम्ही 2017मध्ये फ्लॅट घेतले होते. तर याच्यामध्ये असं झालं की बिल्डर आणि चोला फायनान्स यांनी मिळून आमची फसवणूक केली. यांनी काय केलं, बिल्डिंग पूर्ण नसताना डायरेक्ट चोला फायनान्सनी त्यांना टोटल अमाऊंट दिल्यामुळं आज त्या बिल्डरने काम बी पूर्ण नाही केलं. प्लस 2020मध्ये त्यांनी कंप्लेंट सर्टिफिकेट दाखवलं, अजून पण ती बिल्डिंग पूर्ण नाही आहे. आणि आम्ही वारंवार हप्ते भरत होतो, पण नंतर असं कळालं की त्या बिल्डिंगचं काय हेच नाही, कामच पूर्ण नाही होऊ राहिले. आणि नंतर फायनान्सवाल्यांनी 2024मध्ये ताबा घेतला. आम्ही त्यांना सांगतो की, आणि त्याच्यात आमचं कसं झालं की त्याच्यावर मॉर्गेज बी नाही, डॉक्युमेंट नसताना त्यांनी कलेक्टर साहेबांना हे देऊन ताबा घेण्यात आला, खोटा ताबा घेतला त्यांनी. हां, आमची मागणी अशी आहे की त्यांनी आमचे जे आता माझे स्वतःचे 12 लाख रुपये जाऊन परत त्यांनी माझं 20 लाख रुपये कर्ज दाखवलं. मग आता माझे आणि त्या फ्लॅटचं आता वर एक फ्लॅट गेला, तो 10 लाखात गेला, 1 BHK. म्हणजे माझे 12 लाख परत मला 22 लाख रुपये दाखवून माझा फ्लॅट यांनी ताब्यात घेतलेला आहे. आणि आम्ही हप्ते भरीत होतो, पण माझं ते काही कारणानुसार ते अकाउंट बंद होतं आणि जिथं पेमेंट होतं मी त्यांना द्या म्हणत होतो तिथून कट करा, पण त्यांनी काय तिथून घेतलं नाही आणि NPA केलं माझं अकाउंट.
विनोद साळवे, जिल्हाध्यक्ष, छावा संघटना. आज आम्ही जिल्हाधिकारी कार्यालय येथे आमरण उपोषणासाठी बसलेलो आहोत. विजय लोंढे यांनी चोलामंडल फायनान्सद्वारे लोन वगैरे केलेलं होतं आणि त्याच्या अपार्टमेंटमध्ये राहत होते. तिथे ज्या बिल्डरनी ज्या अपार्टमेंट वगैरे बांधल्या ते कंप्लीट नसताना त्यांच्याकडून सर्व रक्कम वसूल करण्यात आली आणि चोलामंडल फायनान्सनी अडीचे दीड सगळे भाव लावून यांची बिल्डिंग सगळी ताब्यात घेऊन आणि त्यांच्यावर ॲडिशनल चार्जेस वगैरे लावून ते किती किती लावले होते?
आता 22-25 लाखपर्यंत गेली.
साधारण 12 लाखाचे 20-25 लाख रुपये लावून पण ते त्यांची प्रॉपर्टीची पण जप्ती केली. तर या विरोधात आम्ही सर्वजण आज उपोषणाला बसलेलो आहोत. जोपर्यंत यांना यांच्या घर ताब्यात मिळत नाही आणि चोलामंडल फायनान्सवर जी कायदेशीर कारवाई, गुन्हे वगैरे दाखल होत नाही, तोपर्यंत आम्ही आमचं आमरण उपोषण चालू ठेवणार आहोत. जय हिंद, जय महाराष्ट्र.
सर्वांना सप्रेम नमस्कार. मी गौतम कुलकर्णी, आम आदमी पार्टी अहिल्यानगरचा मीडिया सहसंयोजक. आज आमच्या इथं लोंढे साहेब उपोषणाला बसलेले आहेत.
<clears throat> सगळ्यांची आम्ही भीमसैनिकांचा मेळा इथं जमलेला आहे. बारसे साहेब आहेत, साळवे साहेब आहेत. फक्त बोलायच्या अगोदर एक सगळ्यांना सांगतो, ना आग झुका के बात करता हूँ, ना आग उठा के बात करता हूँ, ना आग झुका के बात करता हूँ, ना आग उठा के बात करता हूँ, मैं तो सीधा आग में आग डाल के बात करता हूँ. मीच सगळ्याची कबुली देतो. आज लोंढे साहेबांचं जी फसवणूक झाली, वर अडवणूक झाली, त्याच्या विरोधात आम्ही सगळे इथं उपोषणाला बसलेलो आहोत. स्वतः लोंढे साहेब आहेत, त्यांच्या सौभाग्यवती आहेत, इतर काही मित्रमंडळी आहेत. आणि महत्त्वाचा कळीचा मुद्दा काय आहे, हा जर बोर्ड तुम्ही नीट वाचला तर मागासवर्गीयांची अडवणूक करून असं लिहिलेलं आहे, पंतप्रधान आवास योजनेत भाग घेऊन सुद्धा मागासवर्गीय म्हणून अडवणूक करणार असेल तर ह्यांच्यासारखे निर्लज्ज आणि बेशरम कोणी नाहीत असं मला वाटतं, असं मला वाटतं. आणि दुसरी गोष्ट काय, आज अण्णाभाऊंची आपण जयंती मोठ्या उत्साहात साजरी केली, आपण शपथा घेतल्या, तर अण्णाभाऊंचं एकच वाक्य काय, माझी व्यथा मी मांडू कोणापुढे, ही न्यायव्यवस्था भ्रष्टतेने रंगीन झाली. आज आम्ही इथं व्यथा मांडायला बसलेलो आहेत. मोठमोठे लोक आहेत, आमचे बारसे साहेब आहेत, VBAचे वंचित बहुजन समाजाचे अध्यक्ष आहेत. म्हणून बारसे साहेबांकडे बघून मला अगदी दोन ओळी सुचलेल्या आहेत की इथं जमला आम्हा सगळा भीम सैनिकांचा मेळा, इथं जमला आम्हा सगळा भीम सैनिकांचा मेळा, आणि बारसे साहेबांच्या मार्गदर्शनाखाली दाबू भ्रष्टाचारांचा गाळा. बरोबर आहे का नाही? पण भ्रष्टाचाराचा गाळा दाबा जे योग्य आहे. आणि मागासवर्गीय जर म्हणून अडवणूक झाली असेल तर हे लय महागात पडून आम्ही तीव्र मोर्चा काढणार आहे. आमच्या लोंढे साहेबांची मी हात जोडून सगळ्यांना तुमच्या मीडियाच्या मार्फत विनंती करतो की ताबडतोब या सामान्य गरीब माणसाला न्याय मिळावा, यांची अडवणूक होती ती बंद करावी, यांच्या यांच्या व्यवस्थित घरचा ताबा द्यावा. आम्ही सगळे तयार आहोत. जय हिंद, जय महाराष्ट्र, जय अहिल्यानगर. धन्यवाद.